या विषयाच्या संदर्भामध्ये काही सूचना, काही मतप्रदर्शन जी काही करण्यात आलेली आहेत, मग त्याच्यामध्ये काही साहित्यिक महोदय आहेत, काही राजकीय क्षेत्रातले नेते मंडळी महोदय आहेत, तर त्या सर्वांशी त्या ठिकाणी संवाद साधण्यात येईल. हे धोरण ठरवत असताना आपल्या या महाराष्ट्राच्या राज्याच्या विद्यार्थ्यांचं हित भविष्याच्या दृष्टिकोनातून ज्या मुद्द्यांवर आधारित निर्धारित करण्यात आलेलं होतं त्याचं माहिती त्यांच्याकडे आम्ही नेऊन त्या ठिकाणी ठेवू आणि सर्व मांडणी त्यांच्यासमोर केली जाईल. त्यांचेही जे काही मतप्रदर्शन असेल, ज्या काही सूचना असतील तर त्याही त्या ठिकाणी ऐकून घेतल्या जातील आणि ह्या सर्वांचं मनोगत घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्याकडे लवकरात लवकर ते आम्ही नेऊ आणि या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी फायनल केला जाईल.
म्हणजे एकंदरीतच एकंदरीतच या ठिकाणी
दादा, विशेषतः मनसेचा विरोध दिसतोय. राज ठाकरे असतील, त्यांनी स्वतः राज ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिले, प्रत्येक शाळेत जाऊन पत्र दिले जात आहे आणि हिंदीची सक्ती नसली तरी मागच्या दाराने हिंदी लादली जाते, हा त्यांचा मुख्य आरोप आहे. त्याला काय उत्तर असेल?
माननीय राज ठाकरे साहेब असतील, काही साहित्यिक महोदय असतील, या सर्वांना हा निर्णय करण्याच्या पाठीमागच्या पार्श्वभूमी जे काही राज्याच्या विद्यार्थ्यांचं भविष्याचं हित लक्षात घेऊन करण्यात आलेलं आहे त्याची सविस्तर माहिती आम्ही त्यांच्यासमोर ठेवू. त्यांच्याही काही सूचना असतील त्या आम्ही ऐकून घेऊ आणि हे सर्व माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्याकडे नेऊन त्याचा अंतिम निर्णय केला जाईल.
दादा, आपण या
सध्याच्या
प्रामुख्याने जसा प्रश्न
संदर्भात मनसे अध्यक्ष
सध्याच्या
निर्माण झालाय दादा,
राज ठाकरे यांची भेट
निर्णयात
प्रामुख्याने असा प्रश्न आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे असं म्हणतायत, जर गुजरातमध्ये हिंदी भाषा हा विषय नसेल पर्यायी स्वरूपात सुद्धा, तर महाराष्ट्रात का गरज भासते की हिंदी विषय घ्यावा लागतो?
घेणार आहात का?
महाराष्ट्राच्या पासून संपूर्ण देशाची, वेगवेगळ्या राज्यांची जी काही वस्तुस्थिती माहिती आहे त्या चर्चेमध्ये ती पण आम्ही समोर ठेवू. या कोणत्याच गोष्टी काही गोपनीय नाही आहेत, जी काही वस्तुस्थिती आहे ती समोर ठेवू आणि शेवटी आपल्या देशाचं जी काही शैक्षणिक भविष्याची कार्यपद्धती राहणार आहे त्या पद्धतीमध्ये आपले राज्याचे विद्यार्थी गुणांमध्ये पाठीमागे राहू नयेत या भावनेतून अभ्यासपूर्ण हा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मला वाटतं की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण त्याचाच हा एक भाग म्हणून आणि पाठीमागच्याही काळामध्ये कशा पद्धतीने आपल्या राज्याने वेळोवेळी या संदर्भातले निर्णय केलेले आहेत याची सविस्तर माहिती आम्ही जसं मी सांगितलं की माननीय राज ठाकरे साहेब असतील, साहित्यिक महोदय असतील, या सर्वांच्याकडे आम्ही हे ठेवू आणि आपल्या माध्यमातून पत्रकार महोदयांच्या माध्यमात तुमच्या पण समोर आम्ही ते ठेवू.
काही टाइम
सध्याच्या या
भुसे साहेब, आपण लवकरच राज
काही देण्यात आलेला
बैठकीनंतर
ठाकरे यांची भेट घेणार आहात
आहे का? काही टाइम
आतापर्यंतचा जो
का या
बॉन्ड मध्ये हे
निर्णय, दादा,
संदर्भात?
करण्यात येणार आहे का? हा
बिलकुल.
निर्णयात काही बदल होणार आहे का आता यापुढे आजच्या बैठकीनंतर, किंवा त्याला काही स्थगिती दिली
बघा बघा आता आता
किंवा जी आर मध्ये सुधारणा?
आहे का?
याच्या याच्या पाठीमागचं वस्तुस्थिती आम्ही समोर ठेवू. आम्हाला विश्वास आहे की याच्यामध्ये महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं हित लक्षात ठेवूनच हा निर्णय सरकारने केलेला आहे.
त्यात कुठली स्थगिती नाहीये सध्या आता देण्याचा विचार.
तत्राप होऊ शकतं ना की एखाद्या सामान्य माणसाची पण चांगली सूचना असू शकते. मग त्याच्यामध्ये जसं मी सांगितलं की साहित्यिक महोदय असतील, माननीय राज ठाकरे साहेब असतील, त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी ठेवू.
साहेब, आपण लवकरच
अद्याप स्थगिती
याचा अर्थ याचा
राज ठाकरे यांची
स्थगिती संदर्भात काही
अर्थ असा आहे की
भेट घेणार आहात का?
चर्चा झाली आहे का?
सध्या राज्य सरकार.
या निर्णयाला स्थगिती देण्यासंदर्भात काही चर्चा झाली आहे का, किंवा हा निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल आता?
मला वाटतं की तात्काळ आम्ही ज्यांचे ज्यांचे काही या संदर्भातले प्रश्न आहेत त्या सर्वांशी तात्काळ आम्ही संवाद साधू.